नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मेथीची भाजी म्हटलं की सर्वांनाच आवडते असं होत नाही, काही काही लोकांना ती कडू लागते म्हणून आवडत नाही. तर आज मी आपल्याला ज्या पद्धतीने मेथीची भाजी दाखवणार आहे त्या पद्धतीने मेथीची भाजी खूप भारी लागते आणि कडवटपणासुद्धा जास्त त्याच्यामध्ये जाणवत नाही, म्हणजे सर्वांनाच आवडेल इतकी टेस्टी लागते मेथीची भाजी. खायलासुद्धा इतकी चविष्ट बनते ना की आपण टिफिनमध्ये वगैरे सुद्धा ही घेऊन जाऊ शकतो ह्या पद्धतीने. तर आता आपली ही मेथीची भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी मेथी जी आहे ती चांगली धुवून बारीक कापून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती मी अर्धा तास आधी भिजत ठेवली होती. डाळसुद्धा आपली चांगली भिजली गेलेली आहे. त्याच्यानंतर आज आपण भाजीमध्ये घालणार आहोत तो म्हणजे ठेचा. तर इथे मी लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचा आहे. तर आता इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढई चांगली तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल घालून घेतलेलं आहे, तेल तापलेलं आहे. त्यानंतर आपला जो लसूण मिरचीचा ठेचा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. आपल्याला चांगला रंग येईपर्यंत खूप छान लागते आपली ही मेथीची भाजी. ह्या पद्धतीने करून बघा. तर आता इथे आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता कांदा घालणार आहोत. तर कांदा जो आहे तो मी भाजीसाठी जास्त नाही घेतलेला आहे, फक्त अर्धा कांदा घेतलेला आहे. तर कांदासुद्धा आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा अर्धाच कांदा घेतलेला आहे, जास्त कांदा नाही वापरायचा. आपण जेव्हा ठेचा घेतो तेव्हा कांदा जो आहे तो आपल्याला जास्त लालसर करून घ्यायचा नाही आहे. तर इथे बघा असं गुलाबी होईपर्यंत मी त्याला परतून घेतलेला आहे कांदा आता. तर आता कांदा परतून घेतल्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये आपली जी डाळ आहे मुगाची ती घालून घ्यायची आहे, नितळून घ्यायची आहे चांगली आणि ती घालून घ्यायची आहे. तर इथे आता डाळ घालून घेतले, त्यानंतर हळद घातलेली आहे थोडीशी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपली डाळ जी आहे ती आपल्याला आधी थोडी वाफवून घ्यायची आहे. तर आता मिक्स करून झालेलं आहे. आता झाकण ठेवूयात त्याच्यावरती आणि थोडंसं वरती पाणी ठेवायचं आहे, म्हणजे डाळ आपली पटकन वाफली जाते. तर इथे जास्त नाही, किंचित असं वरती वाफण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. तर आता आपण झाकण काढून घेऊयात. तर झाकण काढून घेतलेलं आहे. इथे बघा डाळ आपली जी आहे ती चांगली शिजलेली आहे, चांगली मऊ झाली आहे. तर इथे मिक्स करून घेतलं आहे. कांदा जो आहे तो आपल्याला असाच ठेवायचा आहे गुलाबी. त्यानंतर आपली मेथी घालून घ्यायची आहे आणि चांगली थोडी थोडी घालून मिक्स करून घ्यायची आहे मेथी आपल्याला, म्हणजे व्यवस्थित डाळ वगैरे चांगलं व्यवस्थित मिक्स होते भाजीमध्ये. कांदा आपला जो आहे ना ह्या भाजीमध्ये मेथीच्या करताना एकदम लाल करून नाही घ्यायचा, थोडा गुलाबी असतानाच आपल्याला तो परतायचा आहे, खूप भारी लागतो अशा पद्धतीने. तर इथे मी भाजी जी आपली आहे ती थोडी थोडी घालून परतून घ्यायचं आहे. तर आता भाजी जी आपली आहे ती चांगली परतून झालेली आहे. तर थोडंसं आपण त्याच्यावरती झाकण ठेवत एक वाफ काढून घेऊयात. वरून किंचित असं पाणी ठेवूयात वाफवायला. तर आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. भाजी चांगली मिक्स करून घेऊयात. आपली जी डाळ आहे ती सुद्धा आधीच शिजलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आपली भाजी बनायला अगदी पटकन होते आणि वाफवताना सुद्धा आपल्याला एक मिनटं वगैरे ठेवायची गरज नाही आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही मेथीची भाजी करून बघा, खरंच सर्वांना फार आवडेल, इतकी टेस्टी बनते. तर आता मीठ परतून झालेलं आहे. त्यानंतर आपलं इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा घालून घेतलेलं आहे आणि चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. आणि आपली मेथीची भाजी आहे ना ती गरम गरम भाकरीसोबत वगैरे चपातीसोबत खायला खरंच खूप छान लागते. तर आता आपली भाजी बघा मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आपण मीठ वगैरे घातले त्यामुळे तिला झाकण ठेवूयात आणि अर्धा सेकंदासाठी थोडीशी वाफ काढून घेऊयात, कारण मीठ व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तर इथे आपण आता बघूयात भाजी आपली मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आपली भाजी जी आहे ती आपण काढून घेऊयात प्लेटमध्ये. तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान लागते, कडवटसुद्धा लागत नाही. तर इथे भाजी जी आपली आहे ती प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. मस्त अशी ठेचा घालून आपली मेथीची भाजी तयार आहे. मेथीची भाजी जी आहे ना ती आपण अनेक पद्धतीने करू शकतो. अशी डाळ वगैरे घालूनसुद्धा खूप छान लागते, म्हणजे ते कडवटपणा जाणवत नाही आणि सगळ्यांनाच आवडेल इतकी टेस्टी बनते. बटाटा घालूनसुद्धा आपण ती करू शकतो आणि मेथीचा झुणकासुद्धा आपण बनवला ना तर तो सुद्धा खूप टेस्टी लागतो आणि गरम गरम खायला तर खूपच भारी लागतो. तर अशा पद्धतीने मस्तपैकी अशी आपली मेथीची भाजी तयार आहे. तर तुम्हाला आपला आजचा मेथीच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.